हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण जे बनवणार आहे अगदी खास आहे आणि वर्षाच्या सुरुवातीला पहिल्या सणाची भोगी स्पेशल भाजी बनवणार आहे. नुसत्या सुगंधानेच खावीशी वाटणारी ही भाजी एकदम टेस्टी होते. तर आपण वर्षातून ही भाजी एकदाच बनवतो, तर वर्षातून एकदा बनवली जाणारी भाजी एकदम टेस्टी असते ही. खरंच मिक्स भाजी कशी बनवायची आपण ते बघूया. तर ही पूर्ण तयारी मी रात्री करून ठेवलेली आहे. तर सकाळी गडबडीत घाई गडबडी सकाळी भरपूर असते. भोगीच्या दिवशी पूर्ण सकाळचं सडा, रांगोळी, देवपूजा हे सगळं असं सकाळची घाई होऊ नये म्हणून मी रात्री पूर्ण भाज्या अशा कट करून घेतलेल्या आहेत आणि पूर्ण छान असं प्लेटमध्ये मांडून अशा मिक्स भाज्या अशा कट करून ठेवलेल्या आहेत. आता याला स्वच्छ मी आपण धुवून घेऊया. तर भरपूर भाज्या अशा मिक्स म्हणजे घेतलेल्या आहेत. आता याला स्वच्छ मी 2-3 पाण्याने भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला एक मोठी जाड बुडाची कढई लागणार आहे, कारण भाजते वेळेस आपल्याला खाली बुडाला लागू नये कुणा किंवा करपू नये असं म्हणून आपल्याला जाड बुडाची कढईमध्ये छान व्यवस्थित भाजल्या जाते ही भाजी. तर मिक्स भाजी आता ही आपण भाज्या खमंग कमीत कमी आपण याला एक 10 मिनिट तरी असं भाजून घेऊया. तर मी अगोदर तेल न टाकता असंच असं परतून घेतलेली आहेत. तर आपण आता याच्यामध्ये एक पळी आपण तेल घालूया आणि तेल घालून छान व्यवस्थित भाज्या आता हे कढईमध्ये आपण असं भाजून घेऊया. आणि गॅस आहे ते मीडियम ठेवायचं आहे. मीडियम गॅसवर आपल्याला ह्या भाज्या भाजून घ्यायच्या आहेत. एकदम टेस्टी भाज्याची चव लागते या खरंच. आता ह्या भाज्या छान व्यवस्थित भाजलेल्या आहेत, बघू शकताय मस्त आता ह्या भाज्या मऊ झालेल्या आहेत. तर आपला सिक्रेट मसाला तयार करून आपण ही भाजी बनवणार आहे. भोगी स्पेशल भाजी आपण भोगीच्या भाजीला सिक्रेट मसाला आपण तयार करणार आहे. तर अगोदर आपण तीळ भाजून घेतलेले आहेत आणि नंतर याच्यामध्ये छोटी वाटी खोबरं घेतलेलं आहे. हे पण तेल टाकून असं खमंग तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. खोबरं पण बघू शकता या पद्धतीने. आणि छान आता खोबरं पण छान व्यवस्थित भाजलेलं आहे. तर आता त्याच कढईमध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा पण भाजून घ्यायचा आहे. कांदा मस्त छान असा लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर हे वाटण टाकल्याने भाजीला खूप छान चव येते आणि एकदम टेस्टी भाजी होती आपल्या भोगीची भाजी, खूप छान अशी टेस्ट येते याच्यामुळे. तर याच्यामध्ये मी लसूण घातलेला आहे आणि लसूण पण तेलाबरोबर कांद्याबरोबर असा परतलेला आहे. आता हे थंड करून आपण मिक्सरला काढून घेऊया. हे वाटण टाकल्याने एकदम अशी टेस्टी भाजी होती आणि तुम्ही कधी बनवली नसेल तर खरंच बनवून बघा. वाटण टाकून भाजी, भोगीची भाजी खूप टेस्टी भाजी होते ही. तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण मिश्रण घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच मी कोथिंबीर घातलेली आहे, बघू शकता. कोथिंबीर स्वच्छ धुवून याच्यामध्ये मिक्स केलेली आहे. तर आपल्याला हे वाटण आहे ते एकदम आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मस्त छान आता हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. तर एका प्लेटमध्ये आपण काढून घेतलेलं आहे, बघू शकताय.
चला तर मग आता वाटण पण तयार आहे. आता मस्त छान अशी खमंग फोडणी तयार करून घेऊया. तर पॅनमध्ये मी 2 पळी तेल घातलेलं आहे आणि याच्यामध्ये 1 चमच जिरं घातली म्हणजे मोहरी घातलेली आहे आणि जिरं घातलेलं आहे. जिरं मोहरी छान अशी तडतडली की याच्यामध्ये घालायचं आहे लसूण. तर हे लसूण मी खलबत्त्यामध्ये असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर मस्त छान असा लसूण पण तेलामध्ये फ्राय झालेला आहे. कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता छान तेलावर फ्राय झाला की याच्यामध्ये आपल्याला वाटण टाकायचं आहे आणि वाटण तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. तर मीडियम गॅसवर आपल्याला वाटण तेल सुटेपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त आपलं वाटण पण आता छान आता तेल सोडायला लागले. मस्त छान आता वाटण पण भाजलेलं आहे. याच्यामध्ये आपण घालू शकतो आता मसाले. तर लाल काश्मीरी लाल मिरची पावडर मी मसाला घातले म्हणजे लाल तिखट घातलेला आहे, हळद घातलेला आहे आणि थोडासा काळा मसाला घातलेला आहे आणि धने जिरं पावडर घातलेला आहे. छान हे व्यवस्थित मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे छान मसाले मिक्स झाले की याच्यामध्ये घालायचं आहे बारीक चिरून घेतलेला टॅमॅटो. तर टॅमॅटो पण छान आता हे परतायचं आहे, मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे. टॅमॅटो मऊ होण्यासाठी मी त्याच्यावर मीठ घालते, तर मिठामुळे लगेच आपल्या टॅमॅटो मऊ होण्यास मदत होते. तर मीठ घातलेलं आहे आणि मीठ बेतानेच घालायचं आहे भाजी बघून असं. तर 1-2 मिनिट आपण शिजून घेऊया मसाले. तर छान आता मसाले पण छान आता शिजलेले आहेत. जे आपण आता भाजी तेलावर परतलेली आहे ते याच्यामध्ये फोडणीमध्ये घालायची आहे. तर थोडी थोडी करून आता सगळी भाजी याच्यामध्ये घालून घ्यायची आहे प्लेटमध्ये. तर बघू शकताय मस्त छान अशी खमंग आपली फोडणी झालेली आहे. आणि भाज्याला तर कलर तर बघू शकताय मस्त छान असा कलर आलेला आहे. तर खूप छान एकदम असा भाजीला कलर आलेला आहे. आता ही व्यवस्थित मिक्स केलेली आहे भाजी, पूर्ण फोडणीमध्ये छान व्यवस्थित मिक्स केलेली आहे. तर इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर गरमच पाणी भाजीला घालायचं आहे, अजिबात थंड घालायचं नाही. तर गरम पाणी घातलेलं आहे. तर मस्त छान अशी मी भाजी 1-2 ते 3 मिनिट आता हे आपण शिजून घेऊया. तर मस्त गरम पाणी घालून आता भाजी आपण शिजून घेऊया. तर आपल्याला वरणं घालायचे आहेत. तर हे तीळ आपण फोडणीमध्ये अजिबात घालायचे नाही, तर तीळ आपल्याला वरणं घालायचे आहेत. मस्त एकदम टेस्टी अशी भाजी होते. तर बारीक चिरून घेतलेली वरणं भरपूर सारी अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि छान आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि मिक्स केल्याच्या नंतर 1-2 मिनिट वाफ दिलेली आहे, झाकून ठेवून आता वाफ काढलेली आहे. बघू शकताय मस्त वाफ दिल्यावर तर भाजी आपली एकदम टेस्टी आणि तयार झालेली आहे. बघू शकताय कलर तर अप्रतिम आलेला आहे भाजीला आणि चव म्हणसाल तर एकदम भन्नाट चव झालेली आहे भाजीची. तर आपली भोगी स्पेशल वर्षातून एकदा बनवली जाणारी भाजी, नुसत्या सुगंधानेच खावीशी वाटणारी भाजी आपली तयार आहे. आणि सुगंध तर घरभर पसरलेला आहे. खरंच असं एका प्लेटमध्ये काढून आता वरनं मी असे पांढरे तीळ घातलेले आहेत. बघू शकताय बघता क्षणी कधी खाईल असं वाटते. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली, अगदी नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे.
आपली भाजी तर मिक्स भाजी तर आपली तयार झालेली आहे. तर मस्त अशी खमंग तीळ लावून पण आपल्याला भाकर बनवायची आहे बाजरीची. मस्त छान अशी तीळ लावून भाकरी बनवली जाणारी भोगी स्पेशल आपली बाजरीची भाकर तीळ लावलेली बघू शकताय. मस्त अशा खमंग मी भाकरी तयार करून घेते. मस्त आपल्या मी भाकरी आता पूर्ण अशा तीळ लावून बाजरीच्या भाकरी झालेल्या आहेत. आणि ही भाजी आणि बाजरीची खमंग अशी भाकरी, कांदा, गाजर आणि दही, भात आणि शेंगाची चटणी आहे ना, एकदम सोपी पद्धत.